परंतु गेल्या 25, 30, 35 वर्षामध्ये अजितदादा पवार यांनी खूप मोठं सहकार्य आम्हाला या ठिकाणी केलेलं आहे. किंवा सगळी विकासाची कामं आम्हीच केली अशा प्रकारचा आविर्भाव आणून या ठिकाणी सांगितलं जातं. एक खासदार उठले, आता जे रिटायर झालेले आहेत, वंदना चव्हाण, मी नाव स्पष्ट या ठिकाणी घेतो. आमचे काही स्थानिक कार्यकर्ते काही रिटायर झालेले असे सांगतात की हा हायवे आम्ही केला.
Baramati Loksabha मतदारसंघाचे उमेदवार sunetra pawar यांच्या प्रचारार्थ वारजेमध्ये उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावरून बोलत असताना या विभागाचे लोकप्रतिनिधी dilip barate यांनी आपल्या कडक शैलीत स्थानिक नगरसेवकापासून खासदारांपर्यंत सगळ्यांचा समाचार घेतलाय. तर अजित पवार यांच्या बंडाबाबत आणि त्यांच्या विकासाच्या दृष्टीचा उहापोह देखील करण्यास ते विसरले नाहीत. पाहूयात dilip barate यांचे या सभेतील पूर्ण भाषण. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत Soham developers, we build for future. Shitole crystal, Shitole heights आणि शितोळे पार्क असे 1 ते 3 बेडरूम्सचे वारजे कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
उशीर झाल्यामुळे व्यासपीठावरील सर्वांची नावं घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, येत्या 7 तारखेला Baramati Loksabha मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि देशामध्ये या लोकशाहीच्या माध्यमातून देशामध्ये सत्ता कोणाची यायची याबाबतचा निर्णय आपल्याला या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि तो घेत असताना गेल्या 70 वर्षाचा, 75 वर्षाचा विचार आणि गेल्या 10 वर्षाचा विचार विकासाचा असेल, सांस्कृतिक भूमिकेचा असेल, वेगवेगळ्या विचाराची भूमिका घेऊन विकासाच्या दृष्टीने गंगा आपल्यापर्यंत आणण्याचा असेल, याबाबतचा विचार आपण सर्वांनी लक्षात ठेवला पाहिजे. आणि म्हणून देशामध्ये 10 वर्षामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या भारत सरकारची आन बान आणि शान आणि विकासाची गंगा आपल्यापर्यंत आणण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आपल्याला दिसून येतं.
आम्ही गेली 30-35 वर्ष वेगळ्या विचाराचे काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि हे काम करत असताना, देशाचा विचार करत असताना या देशाला आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या संपन्न करण्यासाठी कुठल्या विचारसरणीची भूमिका आपण आत्मसात करायची याबाबतचा विचार करत असताना या देशाची आर्थिक घडी ही सर्वसामान्यासाठी असली पाहिजे अशा प्रकारची भूमिका माननीय नरेंद्र मोदी यांनी घेतली आणि त्यांना त्यांच्याबरोबर काम करण्याची भूमिका हे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी घेतली आणि त्यामुळे महायुतीमध्ये सहभागी व्हायचा निर्णय माननीय अजितदादांनी घेतला आणि घेत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्या पक्षाच्या बाबतीमध्ये आलेले सर्व विचाराची लोक एकत्र येऊन ही महाआघाडी या ठिकाणी झालेली आहे. अनेक जण सांगतात, अनेक जण बोलतात किंवा दादांनी असं केलं, दादांनी तसं केलं. अहो, दादांनी काय केलं, कसं केलं, काय केलं यापेक्षा विकासाच्या बाबतीत असणारी भूमिका ही दादांची आपण लक्षात घेतली पाहिजे. त्याचं ज्वलंत उदाहरण जर पाहायचं म्हटलं तर मी स्वतः आहे. मी व्यासपीठावर बसलेल्या लोकांना आणि समोर बसलेल्या लोकांना सांगू इच्छितो, मी गेले 20 वर्ष या भागामध्ये नगरसेवक आहे, उपमहापौर होतो, विरोधी पक्षनेता म्हणून होतो, इथला सरपंच म्हणून सुद्धा काम मी या ठिकाणी केलं. परंतु गेल्या 25, 30, 35 वर्षामध्ये अजितदादा पवार यांनी खूप मोठं सहकार्य आम्हाला या ठिकाणी केलेलं आहे.
Soham Developers, we build for future. Shitole Crystal, Shitole Heights आणि शितोळे पार्क असे 1 ते 3 बेडरूम्सचे वारजे कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित.
परंतु गेल्या 25, 30, 35 वर्षामध्ये अजितदादा पवार यांनी खूप मोठं सहकार्य आम्हाला या ठिकाणी केलेलं आहे. ते सहकार्य किंवा आमच्या वैयक्तिक लेवलवरचं नाही, ते या वारजे परिसरातील विकासाच्या दृष्टीचं भूमिका अजितदादा पवार यांनी घेतली आणि त्यांच्याबरोबर आम्ही या ठिकाणी राहण्याचं ठरवलं आणि त्या माध्यमातून आज या लोकसभेची निवडणूक होती. मी आपल्याला सांगू इच्छितो की या वारजे परिसरामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली गेल्या 20 वर्षामध्ये आम्ही 800 कोटींची कामं इथे केली. कुणी सांगतील की हे अतिशयोक्ती आहे, परंतु मी कागदोपत्री पुरावा आपल्याला देऊ इच्छितो.
ड्रेनेज व्यवस्था असेल, गार्डन्स असतील, खेळाची मैदान असतील, 100 बेडचं अत्याधुनिक हॉस्पिटल आता आयसीयूचं आता त्या ठिकाणी सुरू आहे. ओपन हार्ट सर्जरीपासून सर्व गोष्टी त्या ठिकाणी केल्या जातात. आणि त्याचबरोबर असणाऱ्या इथल्या रस्त्यांचं जाळं या ठिकाणी निर्माण करण्याचं काम, ड्रेनेजचं जाळं निर्माण करण्याचं काम अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून वारज्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये बोलत असताना हा खडकवासल्याचा मेळावा आहे, परंतु मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो की अजितदादांनी एवढी मदत या वारज्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी केलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी हात उंचावून सांगितलं पाहिजे की आपण अजितदादाच्या पाठीमागे उभे राहणार आहात का नाही. 7 तारखेला सुनेत्रा वहिनी अजितदादा यांना मतदान करणार आहात का नाही? धन्यवाद. हे सांगत असताना आपण अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी काम करणं अत्यंत गरजेचं आहे. मला वाटतंय प्रमुख पाहुणे devendra fadnavis या विभागाचे उमेदवार सुनेत्रा ताई या ठिकाणी आलेले दिसत आहेत, त्यामुळे बाहेरचं वाद्यकाम सुरू झालेलं आहे. आपण जागेवर बसायचं आहे, ते पाहुणे या ठिकाणी येतील. मी आपल्या सर्वांना विनंती करतो आपण जागेवर या ठिकाणी बसायचं आहे. मला या भागामध्ये सांगत असताना पुणे शहराच्या बाबतीमध्ये सुद्धा बोलायचं आहे. पुणे शहराच्या बाबतीमध्ये पाणी पुरवठा करत असताना अजितदादा आणि पुणे महानगरपालिकेमध्ये आमचा असताना भाजपचा घटक पक्ष आहे, त्यांनी 25/7 योजना केली. जवळपास 230 कोटीची पाणी योजना या पुणे शहराला लागू केलेली आहे. त्याचं 90% काम या भागामध्ये झालेलं आहे. दुसरं असं आहे की जवळजवळ 800 कोटीची नदी सुधार योजना या पुणे महानगरपालिकेच्या केंद्राच्या राज्याच्या माध्यमातून त्याचं काम सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. मगाशी ज्याचा बापूंनी उल्लेख केला चांदणी चौकातल्या ट्रॅफिकचा, माननीय नितीनजी गडकरी अजितदादा पालकमंत्री होते, महानगरपालिका, केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून तो ब्रिज तयार झाला. जवळजवळ 700 कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी झाला. आणि सर्वात महत्त्वाचं काम पुणे शहरामध्ये जे झालं, 13,000 कोटीची मेट्रो ही पुणे शहरामध्ये आता सुरू झालेली आहे. आणि आता नव्याने मान्यता खडकवासल्यामध्ये जर बोलायचं झालं तर ती मेट्रो चांदणी चौकापर्यंत जाणार आहे. आणि विशेष म्हणजे वारज्यापर्यंत सुद्धा त्या मेट्रोला मान्यता मिळालेली आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
दुसरी गोष्ट, ही मेट्रो भागामध्ये विकसित होणार आहे, म्हणून ज्यांचं मोठं पाठबळ आपल्याला पुढच्या काळामध्ये लागणार आहे. मी नेहमी सांगत असतो की आपल्या भागामध्ये विकासाची कामं जर करायची असेल तर ती कामं करत असताना Pune महानगरपालिकेची सत्ता आपल्याकडे असली पाहिजे, राज्याची सत्ता आपल्याकडे असली पाहिजे, केंद्राची सत्ता आपल्याकडे असली पाहिजे. म्हणून मोठ्या प्रमाणात विकासाची कामं, मोठ्या प्रमाणात फंडिंगची कामं आपण आपल्या भागामध्ये या ठिकाणी आणू शकतो. परंतु आमच्या वारज्यामध्ये, खडकवासल्यामध्ये असं काही होतं किंवा सगळी विकासाची कामं आम्हीच केली अशा प्रकारचा आविर्भाव आणून या ठिकाणी सांगितलं जातं
अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
किंवा सगळी विकासाची कामं आम्हीच केली अशा प्रकारचा आविर्भाव आणून या ठिकाणी सांगितलं जातं. मी आपल्याला व्यासपीठावर बसलेल्या सर्व मंडळीला, समोर बसलेल्या सर्व मंडळी सांगू इच्छितो की आपल्या भागातील जे विरोधी गटाचे उमेदवार आहेत त्यांनी अहवाल छापलेला आहे. त्या अहवालामध्ये जी नगरसेवकांनी जी कामं केली ती छापून आलेली. स्वतः आमचं 100 बेडचं हॉस्पिटल झालंय, सिंहगडावर जे आम्ही स्मारक केलं ते छापून आणलेलं आहे आणि ही कामं आम्हीच केली अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडली जाते. मला आपल्याला सांगायचं आहे की आम्ही 30 वर्ष या भागामध्ये विकासाच्या बरोबर राहिलेला आहोत, म्हणून जी आमची भूमिका आज आहे महायुतीच्या बरोबर जायची, त्याच्याबरोबर आपण सर्वांनी या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास, आपल्या भागाची असणाऱ्या अडचणी या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मगाशी ज्याचा उल्लेख झाला, जी समोर वस्ती दिसते त्या वस्ती बीडीपीच्या माध्यमातून वस्ती आहे. या ठिकाणी वारजे असेल, बावधान असेल, वडगाव असेल, कात्रज असेल, यामध्ये बीडीपीचं आरक्षण टाकलं गेलं. 15 वर्ष आम्ही महानगरपालिकेत ज्यांच्या बरोबर होतो त्यांचे आम्ही उंबरे झिजवले, त्यांना सांगितलं बा हे बीडीपीचं आरक्षण टाकू नका, लोकांना फार मोठा त्रास होईल. परंतु तसं त्यांनी काय केलं नाही, कानामागे टाकला. एक खासदार उठले, आता जे रिटायर झालेले आहेत, वंदना चव्हाण, मी नाव स्पष्ट या ठिकाणी घेतो, त्यांनी हे बीडीपीचं भूत आमच्या वारज्या तिथं आणून ठेवलेलं आहे. ना ड्रेनेज लाईन टाकतायत, ना पाण्याची लाईन टाकतायत, ना रस्ते करतायत. अशा प्रकारची भूमिका या लोकांनी इथे घेतली. आमचे पुतणे मगाशी बोलले भूषण बराटे, स्वतःच्या खिशातला शेवटी आम्हाला तो बीडीपीतला रस्ता कॉन्क्रीटचा या ठिकाणी करावा लागला. अशा प्रकारची भूमिका आम्हाला या ठिकाणी घ्यावी लागली. म्हणजे विकासाचं काम सोडून द्या, परंतु आडकाठी करायचं काम जास्त या ठिकाणी या माध्यमातून केलं जातं. म्हणून अजितदादा जे ठाम टोकपणे आमच्या पाठीमागे, तुमच्या पाठीमागे, सर्वांच्या पाठीमागे या ठिकाणी उभे राहतात, त्यांच्याबरोबर आपण जाणं आणि त्यांच्या माध्यमातून काम करणं ही काळाची गरज आहे. म्हणून आपला खासदार जर केंद्रात असेल, तुम्हाला माहिती आहे आता 400 पार खासदारांची नारा नरेंद्र मोदींनी दिलेला आहे आणि मला खात्री आहे या 400 पार खासदारामध्ये आपला खासदार सुद्धा त्या ठिकाणी नरेंद्र मोदींना मत देण्यासाठी त्या ठिकाणी पाठवला पाहिजे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणची विकास कामं केली पाहिजे. आमचे काही स्थानिक कार्यकर्ते काही रिटायर झालेले असे सांगतात की हा हायवे आम्ही केला, त्याच्यावरचे पूल आम्ही केले. अरे बाबा, तो हायवे गडकरींनी केला, ते पूल गडकरींनी केले, तुम्ही कशाला फ्लेक्स लावता तिथं? तुम्हाला काय तेवढं तरी भान ठेवलं पाहिजे ना, कुठलं क्रेडिट काय घ्यायचं, केंद्राचं काम आणि आम्हीच केलं असं सांगायचं. ही भूमिका आमची या ठिकाणी जे केलं तेच आपण या ठिकाणी सांगतो. म्हणून अजितदादांच्या बरोबर आपण सर्वांनी गेलं पाहिजे, महायुतीच्या बरोबर सर्वांनी गेलं पाहिजे, नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर आपण सर्वांनी गेलं पाहिजे. आणि जाता जाता मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या घराची नाळ ही देशाच्या राजकारणापर्यंत जाऊन पोचते. देश सुरक्षित तर राष्ट्र सुरक्षित, राष्ट्र सुरक्षित तर राज्य सुरक्षित, राज्य सुरक्षित तर आपला भाग सुरक्षित, आपला भाग सुरक्षित तर आपण सुरक्षित. हे सुरक्षित करण्याचं काम हे नरेंद्र मोदीच करू शकतात, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या ठिकाणी येणाऱ्या 7 तारखेला मोदींच्या बरोबर ज्या खासदार आपल्या सुनेत्रा अजितदादा पवार ज्या जाणार आहेत त्यांना आपण मतदान केलं पाहिजे आणि आपला खासदार त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या भागातली कामं केली पाहिजे. म्हणून आम्ही दादांच्या मागे गेलो, ज्यांनी काम केलं नाही त्यांच्या आम्ही मागे गेलो नाही, ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे. म्हणून आजच्या दिवशी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करून या ठिकाणी सांगतो. आता प्रमुख पाहुणे या ठिकाणी येणार होते, खरं आमचा बायोडायव्हर्सिटी पार्क BDPचा विषय या ठिकाणी त्यांना सांगायचा होता, परंतु असं पाहुणे आलेला तर त्या बाबतीचा निर्णय आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी करू. अजून एक मला आपल्याला सांगायचं आहे की आज या ठिकाणी जे आज कार्यक्रम होत आहे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस अजितदादांनी जवळजवळ 375 बेडचं हॉस्पिटल, 380 कोटीचं हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे, याचं भूमिपूजन सुद्धा अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे अशी विकासाची कामं आणणारी लोक आपल्या माध्यमातून या ठिकाणी आहेत. आता मी पाहिलं आमच्याकडे पॉप्युलर नगर म्हणून सोसायटी आहे, त्याचप्रमाणे असताना हायवेच्या कडे जी सोसायटी, तिथे MNGLच्या लाईन चालू आहे. काही लोक म्हणतात हे MNGLच्या लाईन आम्हीच टाकतोय. आता MNGLचा जो विषय आहे तो केंद्राच्या अखत्यारीतला आहे आणि त्या लाईन आम्हीच टाकतो असं सांगतात. परंतु मित्र, हे खरं नाही. आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे की या भूलथापाला बळी पडतं कर्म नये. 7 तारखेला आपण घड्याळाचं पुढचं बटन दाबून सुनेत्रावहिनी पवारांना विजय करावा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.